मित्रांनो, विंडशील्ड जर प्रॉपरली क्लीन नसेल तर ॲक्सिडेंट झाला म्हणून समजाच, कारण विजिबिलिटी हॅम्पर होते. आता बरेच वेळा काय होतं, नको नुसतं पाणी टाकून गाडीचा वायपर आहे ना ते वापरतात, पण त्या केसमध्ये वायपर आहे ना तो विंडशील्ड चांगली क्लीन करत नाही मित्रांनो. आणि अशा वेळेस मित्रांनो बरेच लोक Shampoo वापरतात आणि Shampooचा मोठा निगेटिव्ह काय माहिती आहे का, हा आहे ना हे जे नोझल्स असतात मित्रांनो वाय ओके वॉशरचे, ते नोझल्स आहे ना ब्लॉक करतात. दुसरी गोष्ट, जो आपली वॉशर टँक आहे त्याच्या खाली मोटर असते, मोटरलासुद्धा हे जे Shampoo आहे ना तो ब्लॉक करतो, कारण हे प्रॉपर जे मिक्स होत नाही पाण्यामध्ये आणि तो आहे ना तुमच्या मोटरसुद्धा खराब करू शकतो. हे जे टर्टल वॅक्सचं विंडस्क्रीन वॉश आहे, वॉशर फ्लूइड आहे, हे फक्त साठ रुपयांचं आहे. कुठल्याही प्रकारचा हा स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे, पण हे जर तुम्ही यूज केलं तुमच्या रेग्युलर वॉशर टँकमध्ये पूर्ण बॉटल टाका किंवा अर्धी बॉटल टाका, ओके, आणि पाणी रेग्युलर पाणी टाकू शकता, हार्ड वॉटर पाणी यूज करायचं नाही, म्हणजे बोरिंगचं पाणी यूज करू नका. तरी जी विंडशील्ड आहे ना ती चांगली क्लीन होते, त्याच्यावरचं डर्ट, डस्ट, कुठल्याही प्रकारची घाण आहे ना सा इझिली साफ करतं, चकाचक होऊन जातं आणि विंडस्क्रीनसुद्धा आहे ना स्मूथ होऊन जाते. सो रात्रीचे ग्लेअरसुद्धा मित्रांनो कमी होतात. तर Shampooच्या ऐवजी वॉशर फ्लुइड यूज करा, जे की तुमच्या गाडीच्या विंडशील्डला धुण्यासाठी ओके हे खूप कामाचं आहे. बाय करू शकता ऑफिशियल वेबसाईट किंवा अमेझॉनवरून, खूप स्वस्त आहे, साठ रुपयाचं तर आहे.